नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही शब्द पाहणार आहोत की ज्या शब्दांशिवाय इंग्लिशचं एकही स्पेलिंग बनत नाही. तर मी काही असे शब्द घेऊन आलेले आहे की जे जर तुम्ही पाठ केले किंवा मुलांना जर शिकवले तर कोणतंही स्पेलिंग मुलांचं चुकणार नाही, कारण या शब्दांशिवाय इंग्लिशचं एकही स्पेलिंग बनत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण असे कोणते शब्द आहेत ते माहिती करून घेऊयात. तर पहिला शब्द आहे able, O N E one. Own म्हणायचं आहे. आता इथं फक्त इथं साऊंडवर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करायचं आहे की मी इथं जे शब्द लिहिले आहेत त्यांचं साऊंड काय म्हणत आहे. O L E ole, O N E one, A T E ate, ate, ate म्हणायचं आहे याला. L Y ly, I C A L ical, ical, O U G H T ought, ought, O M E ome, ome म्हणणार आहोत त्याला आपण. A R E ire, ire, W O R D word, word, A C Y see, see, E D ed, I S M ism, ism, L E S S less, I N G ing, O U L D would, sorry would, I O U S E S E S, I V E ive, ive, I N G ing, E R er, T U R E chur, I C A L ical, T U R E chur, T I O N shun, O U N D ound आणि I L D ild. तर हे काही शब्द आहेत. हे हे जर तुम्ही पाठ पाठ केले यांचे स्पेलिंग आणि यांचे साऊंड तर इंग्लिशमधलं एकही स्पेलिंग तुमचं चुकणार नाही, एकही स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. आता कसे ते आपण पाहूयात, काही वर्ड्स एक्झाम्पलमध्ये पाहूयात. आता बघा, पहिला शब्द आहे able, A B L E. जिथे जिथे तुम्हाला ए बी एल ई दिसेल तिथं तुम्ही एबल असं वाचायचं आहे, किंवा एबल हा साऊंड जिथं तुम्हाला ऐकू येईल तिथं तुम्ही ए बी एल ई हे स्पेलिंग लिहायचं आहे. आणि आता शब्द पाहूयात काही. असं एकदम छोट्या शब्दांपासून मोठे शब्द मोठे पण शब्द बनत जातात. मी इथं एक्झाम्पलसाठी काही शब्द घेतलेले आहेत, जसं की table, stable, enable, eatable, portable आणि व्हॅल्युएबल.
त्यानंतर नेक्स्ट आहे ओ एन ई. याला आपण वाचणार आहोत ओन किंवा अन. काही शब्दामध्ये याचा साऊंड ओन होतो तर काही शब्दामध्ये याचा साऊंड अन होतो. जसं की कोन, कोन, झोन, क्लोन. इथं आपण याचा साऊंड ओन वाचत आहोत, टोन. पण आता इथं बघा D O N E done, इथं आपण अनचा साऊंड म्हणत आहोत, डन, डन, नन. वेगळा साऊंड आहे हा, म्हणजेच ओ, ओन आणि अन हे साऊंड म्हणत आहोत याचे, नन. टेलिफोन, परत इथं ओनचा साऊंड म्हणलेला आहे आपण. Next A T E eight, mate, pet, plate, state, eight, skate, spate. इथं आता स्क, स्प, स्ल, स्ट, प्ल हे काय आहेत तर हे ब्लेंडिंग आहेत, ब्लेंडिंग आलेले आहेत शब्दामध्ये. Next eight. आता एट ई डी याचा साऊंड आपण इड पण वाचणार आहोत काही ठिकाणी आणि एड काही ठिकाणी वाचणार आहोत. जसं की इथं आपण पाहिलं ओ एन ईचा साऊंड आपण काही ठिकाणी ओन वाचला तर काही ठिकाणी अन. अगदी त्याच पद्धतीने एटचा साऊंड काही ठिकाणी इट आणि काही ठिकाणी एट. तर आता हे तुमच्या कसं लक्षात येईल की कुठे it sound वापरायचा आणि कुठे एड, तर ते प्रॅक्टिसनी तुमच्या हळूहळू लक्षात येतं. जेवढं तुम्ही रीडिंग कराल किंवा शब्द वाचाल, लिहाल, तेवढं आपोआप ते समजायला लागतं. आता picked, it, killed, closed, cried, fixed, hundred. आता इथं एटचा साऊंड लागला, हंड्रेड. असेच खूप सारे शब्द असतात जे की मी एक्झाम्पलमध्ये आता घेतले नाही आहेत, पण एट साऊंडचे सुद्धा खूप सारे शब्द असतात. त्यानंतर ई आरला अर वाचणार आहात. Y per, cyber, mixer, teacher, river, power. Next आहे I S M ism. Ism sound आता म्हणायचं आहे आपल्याला याचं, जसं की prism, nudism, egoism, echoism, bossism, tourism, tourism या पद्धतीचे शब्द आपण बोलत असतो, तर त्याचं स्पेलिंग या पद्धतीने इझम या शब्दाने एंड होतं. ली. आता एल वाय जर शब्दामध्ये असेल किंवा ली हा साऊंड तुम्हाला ऐकू येत असेल तर तुम्ही एल वाय वापरायचा आहे स्पेलिंग बनवताना, आणि जर स्पेलिंगमध्ये दिसत असेल तर एल वायला ली वाचायचं आहे. जसं की shyly, sadly, Chilly, kindly, lovely. Next O U G H T, ought. Ought याचा साऊंड आपण म्हणणार आहोत ऑट. जसं की ब आला ऑटला जोडून तर बॉट, फ आला फॉट. टी एच, टी एचचा साऊंड काय होतो? थ. हे काय आहे? डायग्राफ आहे. मग याचा साऊंड काय होतो? थ. म्हणून थ ऑट, थॉट. ब्र ऑट, ब्रॉट. ब्र हे काय आहे? ब्लेंड, ब्लेंडिंग आहे आणि कॉट. तर या पद्धतीने O U G H T ह्या शब्दाला पूर्ण आपण एकत्र वाचायचं आहे, याला तोडायचं नाही आहे ओ यू जी एच टीला, नाहीतर याचा वेगळाच काहीतरी साऊंड होऊन जाईल जो की आपलं नसतो. O U G H T ज्यावेळी तुम्ही एकत्र पाहाल त्यावेळी त्याला ऑट वाचायचं आहे. नंतर आहे L E S S, less, bless, unless, eyeless, heartless, tearless. त्यानंतर next A R Y, A R वायचा sound वाचणार आहोत री. साऊंड काय वाचणार आहोत? री. जसं की स्क. आता इथे पुन्हा एकदा ब्लेंडिंग आलेलं आहे. स्क, ॲरी, स्कॅरी, डायरी, टिअरी, बायनरी, नोटरी या पद्धतीने. आता I N G याचा साऊंड आपण वाचणार आहोत इंग. एक्झाम्पल आहेत going, doing, thing, bring, working, leading. बघू शकता तुम्ही सगळ्या शब्दांमध्ये इंग हाच साऊंड आपण या शब्दाचा म्हणत आहोत. I N G यांना सुद्धा वेगळं करायचं नाही. त्यानंतर I V E असे काही शब्द असतात की ज्यांना तुम्ही डिवाइड करून रीड करू शकत नाही, ते एकत्रच तुम्ही करायचे आहेत, नाहीतर शब्दांची फोड करून तुम्ही त्यांना वाचू शकत नाही. I V E हे जिथे तुम्हाला दिसेल त्यावेळी तुम्ही साऊंड म्हणणार आहोत आय. जसं की five, live, drive, active, native, motive. आता नेक्स्ट आहे O T E, ote. Ote sound म्हणायचं आहे. ओ टी ई जिथे पाहाल तुम्ही तिथे तुम्ही साऊंड म्हणणार आहात ote, note, oat, coat, remote, devote आणि प्रमोट. ओट साऊंड म्हणलेला आहे आपण इथे सगळीकडे. आता आहे O U eight L T, would. Would. आता उडचे फक्त इतकेच शब्द आहेत जनरली, याच्यापेक्षा जास्त शब्द नाही आहेत, असतील तरी ते यूज केले जात नाहीत. फक्त हे तीनच शब्द खूप प्रमाणात वापरले जातात, should, would आणि कुड. तर वुडचे फक्त हे तीनच शब्द तुम्हाला शिकायचे आहेत.
नेक्स्ट साऊंड आहे I T E, आईट. याला वाचणार आहोत आपण आईट. जसं की sight, bite, right, kite, white, unite. Ite sound म्हणणार आहोत आपण. टी आय ओ एन हे शब्द जिथंही दिसेल तिथं तुम्ही शन असं वाचायचं आहे, ना की ह्याची फोड करायची आहे किंवा यांना वेगळं करायचं नाही. टी आयचा वेगळा साऊंड, ओ एनचा वेगळा असं करायचं नाही आहे की टी आयचा टी ओ एनचा ऑन अशा पद्धतीने हे शब्द वाचायचे नसतात. तर ह्या सगळ्यांना एकत्र वाचायचं असतं. जसं की शन, nation, option, motion, lotion, action, station या पद्धतीचे काही शब्द आहेत. तर चर, टी यू आर ई हे शब्द तुम्हाला जिथंही कुठं दिसतील टी यू आर ई यांनाही फोडायचं नाही, यांना एकत्र वाचायचं आहे. चर हा साऊंड यांचा होतो. Future, nature, feature, picture, culture, venture या पद्धतीने. नेक्स्ट साऊंड आहे I N E, ine, line, fine, wine, mine, align, swine. Ine sound म्हणायचा आहे I N E दिसत असेल तर. नेक्स्ट आहे A N C E, A N C E हा साऊंड तुम्हाला जिथंही दिसेल तिथं तुम्ही वाचणार आहात एन्स, एन्स. जसं की dance, dance, chance, balance, finance, guidance आणि distance. O U N D, O U N D याचा साऊंड वाचणार आहोत आउंड. जसं की एक्झाम्पल आहे sound, found, round, pound, around आणि ग्राउंड. त्यानंतर नेक्स्ट I L D हा साऊंड जिथेही तुम्हाला दिसेल तिथं तुम्ही एकतर इल्ड वाचणार आहोत किंवा आइल्ड, आ इल्ड या दोन्ही साऊंडपैकी एक साऊंड यूज होतो याचा. Wild, child, mild, build, rebuild. तर इथं बिल्ड आणि रिबिल्ड म्हणजे इल्ड साऊंड आपण वाचलेला आहे. नेक्स्ट आहे O M E, O M E याचा साऊंड आपण ओम वाचणार आहोत तर काही ठिकाणी अम वाचणार आहोत, ते डिपेंड आहे शब्दांवर. आता इथं याचा साऊंड हाच का वाचला तेच का वाचला हे प्रश्न विचारायचे नाही, तर इथं फक्त तुम्ही बघणार आहात की कोणता असे कोणते साऊंड आहेत की ज्यांनी इंग्लिश स्पेलिंग बनतात. तर होम, ओम, इथं ओम साऊंड वाचत आहोत. डोम, फोम. आता एस ओ एम ई तर सोम नाही म्हणत आहे आपण, इथं काय म्हणतो आपण सम, अमचा साऊंड वापरतो, अम.
कम, इथं सुद्धा अमचा साऊंड वापरलेला आहे. बिकम, अमचा साऊंड. Welcome, इथं सुद्धा अमचा साऊंड वापरत आहोत. तर अशा पद्धतीने काही शब्दांमध्ये ओ एम ई असेल तर ओम म्हणायचं आहे, काही शब्दांमध्ये अम म्हणायचं आहे. नेक्स्ट ओ एल ई ह्या हा शब्द असेल तर ओल वाचणार आहोत आपण, जसं की role, mole, pole, whole, parole, cancel, cancel. त्यानंतर I O U S हा शब्द असेल तर ई एस, ई एस हा साऊंड आपण वाचायचा आहे, जसं की various, various, spacious, obvious, scarce, serious आणि previous. Next word, W A R D हा जर शब्द तुम्हाला कुठे दिसत असेल तर स्पेलिंगमध्ये तुम्ही वाचणार आहात word, upward, onward, outward, forward, awkward, toward. Next आहे सी वाय. सी वाय जर तुम्हाला कुठल्या शब्दांमध्ये दिसत असेल तर तुम्ही त्याचा साऊंड वाचायचा आहे सी, जसं की lacy, spacey, privacy, accuracy, democracy आणि इलिटरसी. आणि नेक्स्ट आता आपला शेवटचा sound I C A L हा साऊंड तुम्ही जिथेही कुठे बघाल तर तिथं तुम्ही वाचणार आहात ical, musical, logical, ethical, typical, optical, magical. तर हे होते असे काही साऊंड्स की ज्या साऊंड्समुळे इंग्लिश स्पेलिंग बनतात. आता तुम्ही पाहू शकता की यातल्या बरेच बरेच असे साऊंड आहेत की यांच्याशिवाय इंग्लिशचं स्पेलिंग बनतच नाही. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.